नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा लाल चुटू गाजरचा हलवा आणि तोही पारंपरिक पद्धतीने तयार करून एकदम दाणेदार असा हा गाजरचा हलवा बनवतोय. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक किलो गाजर विकत आणले होते, ते आपण स्वच्छ धुवून घेतले आणि ना आता आपल्याला त्याची वरची साल अशी पिलरने काढून घ्यायची आहे. तर इथं सगळी साल काढून झाली. हे बघा, मस्त अशी साल काढून झाली. तरी तुम्हाला जर माती वाटत असेल तर धुवून घेऊ शकता. आता हे गाजर ना आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर इथं मी किसणीने गाजर किसून घेते. मिक्सरलाही फिरवलं तरीही चालतं गाजराचे तुकडे करून, पण किसून घेतले की ना एकदम मस्त असा दाणेदार गाजरचा हलवा आपला तयार होतो. हे बघा, आता मस्त असा सगळं असे गाजर किसून झालेत. थोडा वेळ लागतो पण हलवा छान होतो. इथं मी त्यासाठी घेतलं आहे चार चमचे मिल्क पावडर आणि अडीचशे ग्रॅम इथे साखर घेतली, पिस्त्याचे काप घेतली आणि विलायची घेतली. तिथं आपल्याला ना दोन चमचे साधूक तूप घातले, अजून जास्त घातलं तरी चालतं. आणि यामध्ये घालायचं आपल्याला गाजरेचं केलेला किस. तर यामध्ये तुपामध्येच आपल्याला हा गाजराचा किस ना परतून घ्यायचा आहे. आधी आपल्याला तीन ते चार मिनिटं असाच आपल्याला हा किस परतून घ्यायचा. यातलं पाणी ना थोडंसं कमी होईपर्यंत, पण याला ना आपसुकच पाणी सुटतं. जसं जसं आपण परतत जाऊ ना तसं तसं गाजराचं पाणी सुटतं. तर आता गाजर असं चांगलं छान परतून घेतलं की यामध्ये आपल्याला चार चमचे घेतलेली मिल्क पावडर घालायची, कारण इथं आपण दूध न घालताना मिल्क पावडर घालूनच आपण गाजराचा हलवा बनवते. किंवा याऐवजी तुम्ही जर अर्धा लिटर दूध वापरलं एक, एक किलोसाठी तरी चालतं. यामध्ये घालते मी अर्धा ग्लास पाणी आणि हे आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं. किंवा ऐवजी आपण ना खवासुद्धा घालू शकतो. दुधात जरी बनवलं तरी छान होतं, पण दूध नसेल तर मिल्क पावडर घातली तरी चालते, किंवा मिल्क पावडर नसेल तर मग दूध घातलं तरी चालतं. आता ना इथं कुकरला झाकण लावले आणि याला आपल्याला ना सात ते आठ मिनिट याची शिट्टी होऊ द्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. हे बघा, मस्त असा आपल्या गाजराचा किस छान असा शिजलेला आहे. सुरुवातीला साखर घालायची नाही, नाहीतर मग काय होतं, गाजर ना छान असं मऊ होत नाही आणि दाणेदार होत नाही. तर इथे बघा, मस्त असं गाजर मऊ झालेत. आता यामध्ये घालायचे आपल्याला साखर. साखर इथं वजनी म्हणायला गेले तर अडीचशे ग्रॅम इथं मी साखर घेतलेली आहे. एक किलोसाठी अडीचशे ग्रॅम साखर पुरेशी होते. खूप जास्त गोडही हलवा छान लागत नाही, त्यामुळे अडीचशे ग्रॅम साखर पुरेशी होती किंवा थोडीशी कमी घातली तरीही चालतं. आता हे आपल्याला मिक्स करून घेऊ आणि या झारीनेच आपल्याला आता हे आधी आपण साखर विरघळून घेऊ आणि याला सतत हलवत राहायचं बरं. आता ना झारीनेच आपल्याला असं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे ना एकदम असा हलवा असा दाणेदार होतो, यामध्ये किस जाणवत नाही. तर आता ना यामध्ये घालायची अगदी शेवटीला वेलची पावडर आणि मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडर सगळ्यात शेवटी घालायची, यामुळे सुगंध जसेल तसं राहतो. आणि यावरतून घालायचे आता आपल्याला पिस्त्याचे काप, हवं असेल तर बदामाचे कापही घातले तरी चालते. आणि असा तयार झाला आपला मस्त असा लाल चटूक गाजरचा दाणेदार हलवा. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला मग पुन्हा भेटूया नवीन मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.